छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि इतर मराठा शासकांबद्दल चुकीची विधानं करणाऱ्या लोकांवर 10 वर्षांची शिक्षा तरतूद करून कारवाई करण्यासाठी चालू असलेल्या विधानसभा अधिवेशनात कायदा पास करा, अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केली आहे. केंद्रीय गृहमंत्री यांच्या उपस्थितीत रायगडावर झालेल्या सभेत खासदार उदयनराजे यांनी ही मागणी केली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपस्थित होते.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्यतिथी अभिवादन कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. महापुरुषांबद्दल सातत्यानं अवमानकारक वक्तव्ये करून समाजात दुफळी निर्माण केली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज, माँ जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अनुद्गार काढणाऱ्यांना 10 वर्षांची शिक्षा झाली पाहिजे असा कायदा करावा. कुठलाही जामीन त्या व्यक्तीला मिळू नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा समग्र इतिहासाचं प्रकाशन सरकारने करावं, त्यामुळे कठोर शिक्षेची तरतूद असणारा विशेष कायदा पारित व्हावा अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केली.
लोकांसाठी वेचला, त्यांच्या हितासाठी वेचला, आज त्यांचा अवमान केला जातो आणि त्यामुळं आज या ठिकाणी आदरणीय अमितजींना आणि देवेंद्रजींना मी सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने, देशाच्या वतीने, सर्व शिवभक्ताच्या वतीने एक चार पाचच मागण्या करणार आहे. पहिली मागणी म्हणजे की महाराजांच्या बाबतीत, महाजिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत एक कायदा करण्यात यावा, तो सुद्धा कॉग्निजेबल, नॉन बेलेबल आणि किमान 10 वर्ष त्याला बेल मिळाली नाही पाहिजे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण शासन मान्य असा इतिहास शासनाने प्रकाशित करावा, जेणेकरून कुठल्या प्रकारचं भेदभाव होता कामा नये, कुठल्या प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये. आणि सिनेमॅटिक लिबर्टीच्या बाबतीत एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी, जेणेकरून एखादा स्वतःच्या कल्पनेतून एखादी कादंबरी लिहितो, पण त्याला कुठलाही ऐतिहासिक त्याचे पुरावे नसतात आणि त्याच्यामुळं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर मोठ्या मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज असतील, युगपुरुष जे संपूर्ण देशातले आहेत, या सगळ्यांच्या बाबतीत गैरसमज निर्माण समाजात होतो आणि त्यामुळं एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी. मला मागच अमितजींकडं आणि देवेंद्रजींकडं मागणी केली होती.
महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकललं पाहिजे हीच आमची भावना आहे, पण ते लोकशाहीत शक्य नाही. कायद्यानेच शिक्षा द्यावी लागेल. देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितले, उदयन महाराजांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्याबाबत आम्ही योग्य कारवाई करणार आहोत. महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकलून द्यावं अशीच आमची भावना आहे. शिवस्मारक सुप्रीम कोर्टात अडकलं होतं. कुठल्याही परिस्थितीत हे स्मारक झालं पाहिजे ही आमची भूमिका असणार आहे, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
हायकोर्टामध्ये लढून ते स्मारक आम्ही त्या ठिकाणी मोकळं करून घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचे स्मारक झालं पाहिजे हा प्रयत्न आपला असेल. आणि मैं आदरणीय गृहमंत्री जी से इतना ही निवेदन करना चाहता हूं कि हमारे उदयन महाराज ने जो बात कही वो बात बहुत महत्वपूर्ण है कि दिल्ली में भी छत्रपति शिवाजी महाराज का एक राष्ट्रीय स्मारक होना चाहिए. उसके लिए हम आपके पास आएंगे और आपकी मदद लेकर वहां पर उचित स्थान पर ये राष्ट्रीय स्मारक तैयार करने का हम प्रयास करेंगे. मला एक अजून गोष्ट आपल्याला सांगायची आहे की आपल्या देशाचे आपले लाडके प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोची हेरिटेज साईट म्हणून, विश्व हेरिटेज म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट केलेलं आहे.
किल्ले रायगडावर झालेल्या या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलं.